ज्यावेळेस पहिले नागपूर मुंबई समृद्धी एक्सप्रेस झालं आणि त्यानंतर आम आमची सरकार नाही आली, उद्धव ठाकरेजींची सरकार आली, त्यानंतर मी हा नेहमी लक्षवेधीच्या माध्यमातून प्रश्न एल ए क्यूजच्या माध्यमातून हा विषय घेतला. मी नेहमी म्हणायचो की हा फडणवीस साहेबांचा ब्रेन चाइल्ड आहे आणि नागपूर मुंबई समृद्धी एक्सप्रेस हायवे पूर्ण जे करते धरते आहे त्याचे माननीय फडणवीस साहेब आहेत. पण त्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं त्याला नाव देण्यात आलं आणि मी नेहमी म्हणायचो सभागृहात की बाबा ठीक आहे, भले फडणवीस साहेबांच्यानी झालं, आपण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव त्याला दिलं तेही काही हरकत नाही, पुढे तुम्ही पण एक्सटेन्शन करा, कारण महाराष्ट्रातला किंवा विदर्भातला प्रमुख भाग म्हणजे शेवटचा जो भाग आहे गोंदिया आणि गडचिरोली, शेव शेवटचं टोक आहे, हे कुठेतरी त्यामध्ये त्या जोडलं गेलं नाही.
शेवटचं टोक. जोडलं गेलं पाहिजे.
आणि समृद्धी एक्सप्रेस हायवे हा विदर्भाचं विदर्भाला समृद्धीकडे नेण्याचं किंवा मराठवाड्याला समृद्धीकडे नेण्याचं हा महामार्ग आहे असं त्यावेळेस म्हणायचे. तर पण तिथे कुठेतरी गोंदिया आणि गडचिरोली भंडारा हा सगळा भाग सुटलेला होता, तर आमचा जो पूर्व विदर्भ त्यातनं वंचित होता, नागपूर सोडलं ते बाकी इतर भाग जो होता तो वंचित होता. तर मग म्हणून मी नेहमी तो विषय रेटून धरला, नेहमी तो त्याच्या मागे लागलो. मग त्यानंतर फडणवीस साहेब परत उपमुख्यमंत्री झाले, मी त्यांना विनंती केली की हा रस्ता आपण केला पाहिजे आणि त्यांनी निश्चितच त्यांनाही आमच्या या पूर्व विदर्भाच्या आणि गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडाऱ्याच्या विकासासाठी ते त्यांनाही तितकंच पोटतिडकीने त्यांच्याकडे तो विषय होता, त्यांनाही तितकीच सहानुभूती आमच्या भागाकरता होता आणि म्हणून त्यांनी तो रस्ता नागपूरपासनं भंडारा आणि भंडारापासनं मग गडचिरोली आणि गोंदियाकडे नेण्याचं त्यांनी ठरवलं आणि ती घोषणाही झाली.